नमस्कार सर्वांना, SANTOSHI'S RECIPES सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला मटकीची उसळ करून दाखवणार आहे. त्याचबरोबर मटकीला मोड कसे आणायचे याची पण माहिती सांगणार आहे. बघू शकता इथे मी मटकी घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण बारीक जाड कोणतीही मटकी घेऊ शकतो. अशी मटकी घेतल्यानंतर त्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं आणि त्यानंतर मी पाणी टाकून घेतलं आहे. त्यात पाणी टाकून आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. मी थंडच पाणी टाकलं आहे. मोड आलेली मटकी हे एक पौष्टिक कडधान्य आहे जे प्रथिने, जीवनसत्व आणि खनिजे यांनी परिपूर्ण आहे, ज्यामुळे रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. बघू शकता इथे मी अशा पद्धतीने चाळणीमध्ये काढून त्याखाली एक कटोरं ठेवायचं आणि वरतून एक ओला रुमाल टाकून ठेवायचं. बघू शकता सकाळी काढल्यानंतर संध्याकाळपर्यंत किंवा दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत छान मोड येतात याला. मटकीचे खूप सारे फायदे आहेत. वजन पण नियंत्रणामध्ये राहते, पचनक्रिया सुधारते आणि हृदयाचेही आरोग्य चांगले राहते. म्हणूनच याला सुपरफूड मान म्हणतात. याची उसळ पण करतात किंवा याची नाश्त्यासाठीही खाल्ले जातात. असेही कच्चे पण खाल्ले तरी छान लागतात असे थोडे. बघू शकता खूप छान पद्धतीने मोड आलेले आहेत. आता आपण याला उसळ करण्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलं आहे परत. बिलकुल चिकट वगैरे काहीही झालेलं नाही आहे. बघू शकता इथे मी कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी टाकायची आणि त्यानंतर हिरवी मिरची, कांदा, शेंगदाणे टाकले थोडे कच्चे. हे सर्व छान परतून घ्यायचं. इथे टमाटर टाकलं आहे, हळद टाकून घ्यायची.
लाल तिखट टाकले. तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरची जास्त टाकूनही आपण नुसते असेही करू शकतो बिन तिखटाचे. कोथिंबीर टाकून घेतली थोडी. बघू शकता खूप छान प्रकारे आपल्या मटकीला मोड आलेले आहेत आणि बिलकुल चिकट वगैरे काहीही होत नाहीत. अशा पद्धतीने पौष्टिक मठ आपण नक्की करून खात चला. घरी भिजवलेले खूप छान होतात ते. मीठ टाकलं आहे मी. मीठ टाकून थोडं झाकण ठेवायचं. अशा पद्धतीने आपण नाश्त्यासाठी मटकीची उसळ मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतो, नाश्त्यासाठीही करू शकतो. या मोड आलेली मटकीची भाजी छान होते. मी इथे थोडेसे पाणी टाकले त्याला ओलसरपणा येण्यासाठी. एकदम थोडं टाकायचं पाणी. बघू शकता तयार आहे मटकीची उसळ आपली. खूपच पौष्टिक असते ही उसळ. अशा पद्धतीने मटकीची उसळ तुम्ही करून बघा आणि घरी अशा पद्धतीने दाखवलेल्या पद्धतीने आपण मोडही आणू शकता मटकीला. खूपच छान मटकीची उसळ झालेली आहे. त्यासोबत कैरी घेतली आहे. रेसिपी आवडल्यास नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.